अमरावती जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट कमी झाल्यामुळे मंगळवारी जिल्ह्यातील 5वी ते 12वी पर्यंतच्या सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालये आणि हॉस्टेल ऑफलाईन स्वरूपात म्हणजेच प्रत्यक्षपणे सुरू झाले. परंतु महाविद्यालयातील क्लासेस अद्यापपर्यंत सुरू झाले नाही. ऑफलाईन पद्धतीने प्रत्यक्ष महाविद्यालयीन क्लासेस सुरू करण्याबाबत विद्यापीठाने आदेश काढले नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे महाविद्यालयातील BA, BCom, MA classes बंद दिसून आले. मंगळवारपासून जिल्ह्यातील शाळा सुरू झाल्या, परंतु महाविद्यालयातील वर्ग ऑफलाईन पद्धतीने सुरू झाले नाही. शिवाजी कला वाणिज्य महाविद्यालयातील क्लासेसमध्ये मंगळवारी कुठलेही महाविद्यालयीन विद्यार्थी दिसून आले नाही. फक्त 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची गर्दी मात्र दिसून आली. याबाबत महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाशी विचारणा केली असता त्यांनी आपल्याला विद्यापीठामार्फत महाविद्यालयीन क्लासेस प्रत्यक्षपणे सुरू करण्याबाबतचे कुठलेही आदेश प्राप्त झाले नसल्याचं सांगितलं.
हां हां, बोला.
सर, आपले फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे क्लासेस ऑफलाईन सुरू करण्यासंदर्भात विद्यापीठानं आपल्याला काही परिपत्रक पाठवलं आहे का?
नाही, सध्या तर नाही.
कारण की विद्यापीठानं म्हणजे मगाशी मी कॉलेजमध्ये येऊन गेलो होतो, आपली तशी भेट झाली नाही.
हो, मी आज नाही, भेट सुट्टीवर आहे मी आज.
हां हां. तर मला विद्यापीठानं सांगणं की आम्ही कालच तसे आदेश अमरावती जिल्ह्यातल्या याच्यासाठी निर्गमित केलेले आहेत, म्हणून तुम्हाला एक इन्क्वायरीसाठी विचार.
मेल असेल तर काय म्हणतो, प्रत्यक्षात तर काही नाही आलं.
नाही, तसं मी प्रत्यक्षात म्हणजे आपले अधीक्षक सरांना पण विचारणा केली होती या संदर्भात.
नाही नाही आला का मेल वगैरे?
हां, त्यांनी तसं काही सांगितलं नाही.
हो का?
नाही ना, नाही सध्या.
15 तारखे नाही, सध्या तर काही नाही आहे.
हां हां. बरं.
15 तारखेनंतर होणार आहे तसं मागे बोलले होते.
हां हां. असे लेखी आजपासून सुरू करण्यात यावे असे लेखी आदेश सध्यापर्यंत विद्यापीठाचे आले नाही.
नाही नाही नाही.
सदर प्रकाराबाबत अमरावती विद्यापीठातील महाविद्यालयीन विभागाच्या उपकुलसचिव डॉक्टर सुलभा पाटील यांना विचारणा केली असता विद्यापीठाने याबाबत महाविद्यालयीन वर्ग ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्याचे आदेश सर्व महाविद्यालयांना पाठविले असल्याचे सांगितले.
जिल्ह्यातले आज जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयर जे आहे, प्रथम वर्ष द्वितीय वर्ष, त्यांचे कॉलेज पण ऑफलाईन पद्धतीने सुरू झाले आहेत का?
आपण जसं परिपत्रक काढलेलं आहे, जसं आपल्याला कलेक्टरकडनं मिळालं होतं, फक्त अमरावतीचं आपल्याला उद्यापर्यंत ऑनलाईन पद्धतीने घ्यावे व त्यानंतर आढावा घेऊन कळविण्यात येईल असं जे कळवलं होतं ते पण आता अमरावती जिल्ह्याचं बदलून 7 तारखेपासून रेग्युलर करण्यात यावं, म्हणजे ऑफलाईन पद्धतीने क्लासेस घेण्यात यावे असं सर्क्युलर आलं होतं आपल्याला.
हां. हां. अच्छा.
त्यानुसार आपण कालच सगळ्यांना अमरावती जिल्ह्याचे पण पाठवून दिलेले होते.
परंतु आता काही महाविद्यालयांना विचारणा केली असता तिथल्या व्यवस्थेला, तर त्यांनी म्हटलं आहे की स्वतंत्र असे विद्यापीठाचे काही आदेश प्राप्त झाले नाही आहेत कॉलेज प्रत्यक्ष सुरू करण्याबाबत.
नाही नाही, काल संध्याकाळी सगळ्यांना मेलवर पत्र गेलेले आहेत की 7 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाने जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करून क्लासेस चालू करायचे आहेत म्हणून.
हां. अच्छा. फर्स्ट इयर सेकंड इयर वगैरे.
सगळे सगळे. त्याच्यात त्या ज्या प्रिलिमिनरी हे आहेत की ज्या विद्यार्थ्यांचे 2 डोसेस झालेले असतील आहे फक्त त्या विद्यार्थ्यांना ते पण सगळे कोविडचे जितक्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स फॉलो करून क्लासेस ऑफलाईन पद्धतीने चालू करण्याबाबत कालच आपण पाठवलेलं आहे अमरावती विद्यापीठात.
बरोबर. हं. हं.
अमरावती जिल्ह्यातल्या कॉलेजेसकरता बाकीचे आधीच पाठवलेले होते, कारण शासनाचे जसे निर्देश होते तसे सगळ्या कलेक्टर्सकडनं आपण माहिती घेतली आणि सगळ्या कलेक्टरचे आपल्याला पत्र आल्यानंतर आपण तसे ते टप्प्याटप्प्याने पाठवले.
बरं. हां. हं, हं.
वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावतीचं फक्त आपल्याला थांबवून ठेवलं होतं कलेक्टरनी, म्हणून आपण अमरावतीचे थांबवले होते.
हं.
कलेक्टरचे 5 तारखेला जसे आदेश आलेत आपल्याला त्याप्रमाणे काल आपण लगेच पाठवले की 7 तारखेपासून ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात आले.
एकंदरीत प्रत्यक्षपणे महाविद्यालयीन वर्ग ऑफलाईन सुरू करण्याचे आदेश महाविद्यालयांना प्राप्त न झाल्यामुळे जिल्ह्यातील महाविद्यालये मंगळवारी बंदच राहिली आहेत. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.